Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आष्टा वडगाव रस्त्यावर चार चाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. आष्टा येथील माने खोतमळा परिसरात आर्टिगा आणि युनिकॉर्न या वाहनांची भीषण धडक झाली आहे. या भीषण अपघातात बागणी येथील हरीश शेटे या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी खानापूर तालुक्यातील सुलतान गादे येथील संदेश कदम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आष्टा वडगाव रस्त्यावर चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला आहे. आष्टा येथील माने खोतमळा परिसरात आर्टिगा आणि युनिकॉर्न या वाहनांची भीषण धडक झाली असून या भीषण अपघातात बागणी येथील हरीश सुरेश शेटे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की काल शुक्रवारी रात्री 10:30च्या सुमारास हरीश शेटे हे आपल्या युनिकॉर्न गाडी क्रमांक MH 10 EM 1940 वरून बागणीकडून आष्टा येथील मित्राकडे जेवायला निघाले होते. तर आर्टिगा कार क्रमांक MH 12 SY 4912 या चारचाकी गाडीतून खानापूर तालुक्यातील सुलतान गादे येथील संदेश नेताजी कदम हे आष्ट्याकडून बागणीकडे निघाले होते. यावेळी दोन्ही गाड्या खोतमाने मळा या परिसरात आल्यानंतर आर्टिगा आणि युनिकॉर्न या दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. या भीषण धडकेत दुचाकीवरील हरीश शेटे हा तरुण जागीच ठार झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच आष्टा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा सुरू केला आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातातील दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला असून या अपघातातील दोन्ही गाड्यांच्या समोरील बाजूचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघात प्रकरणी खानापूर तालुक्यातील सुलतान गादे येथील संदेश नेताजी कदम यांच्यावर आष्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.